जेव्हा विदाऊट अस्तरचा ब्लाऊज असतो आणि कपडा कमी जर असेल तर लटकन बनवण्यासाठी कपडा अपुरा असतो आणि छान असे अशा आकारात लटकन बनवायचे असेल तर आपण काय करायचं आहे, आता हा भाग असा कटिंग करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला लटकनला कपडा लागतो तितका. इथे एक पेपर घ्यायचा आहे आणि जसा आपण हा भाग कटिंग केलेला आहे तसा आता हा पेपर असा ठेवायचा आणि आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे. इथे अशी शिलाई मारून घेते. आता पेपर खाली ठेवायचा, सरळ बाजूने पेपर ठेवायचा आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता मी इथं शिलाई मारून घेतली. साईडचा भाग कटिंग करून टाकायचा, एक्स्ट्रा कपडा आहे तो. छोटे छोटे कट्स द्यायचे इथं. कट देऊन झाल्यानंतर हा कपडा आपण कटिंग करून टाकू. हा जो पेपर आहे तो बाजूचा थोडासा असा. आता आपल्याला याला फोल्डिंग द्यायची आहे. आता इथं आपण याला डबल फोल्डिंग देऊयात थोडीशी अशी, म्हणजे आपला जो आतला कपडा आहे तो डबल फोल्ड व्हायला हवा, अशा पद्धतीने आपल्याला फोल्डिंग द्यायची आहे. अशी डबल फोल्डिंग देऊन यावरती शिलाई मारायची. मी आता इथे शिलाई बघू शकता, या ठिकाणी अशी फोल्डिंग दिलेली आहेत, डबल फोल्डिंग. इथपर्यंत मी तुम्हाला शिलाई मारून दाखवली. अशा पद्धतीने डबल फोल्डिंग देऊन पूर्ण याला शिलाई मारून घ्यायची आहे. मी इथे शिलाई मारून घेते. आता बघू शकता आपली इथे एकदम छान अशी शिलाई मारून झालेली आहे. कमी कपडा जर असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं याला कवर करायचं आहे, जी शिलाई आहे म्हणजे आपले लटकनसुद्धा तयार होतात. आता इथे लटकन बनवून घेऊयात आता आपण. तर कोपऱ्यावरती दोरी ठेवून हे कोणी एकमेकांना मिळवायचे आणि अशी तिरपी शिलाई मारून घेते. आता साधे लटकन आपले जसे आपण नॉर्मल बनवतो तसेच. बघू शकता कपडा कमी असताना सुद्धा आपल्याला फोल्ड करायला कपडा राहत नाही, तर अशा पद्धतीने लटकन बनवायचे, जे आपली शिलाईसुद्धा बाहेर दिसणार नाही. ही जी शिलाई आहे ती एकदम फोल्डिंग शिलाई येऊन जाते.